मागील तीन दिवसापासून सतत पडणाऱ्या पावसामुळे पैनगंगा नदी चांगलीच कोपली आहे. त्यातच धरणातून पाण्याचा होणारा विसर्ग यामुळे नदीची पाणी पातळी कमालीची वाढली. पुराने थैमान घातले. सर्वत्र दाणादाण उडाली. किनवट शहरातील गंगानगर, मोमीनपुरा, नाल्यागड्डा, आयपा कॉलनी, शिवमंदिर परिसर, साईबाबा मंदिर परिसर, रामनगर, मामिडगुडा या भागातील अनेकांचे संसार उघड्यावर आले. सध्या पूरपरिस्थिती नियंत्रणात असून बधितांना मदतीची नितांत गरज लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक करण येंदलवार यांनी त्यांच्या प्रतिष्ठानतर्फे पस्से कुटुंबापर्यंत पंधरा दिवस पुरतील एवढे अन्नधान्याचे वाटप सोमवार दिनांक अठरा रोजी केले. नैसर्गिक आपत्तीने उद्भवलेल्या या संकटाची तीव्रता दूर करण्यासाठी आणि त्यांच्या वेदनांवर फुंकर मारण्यासाठी करण येंदलवार मित्रमंडळाच्या तरुणाईने घेतलेला पुढाकार, त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा हा आदर्श अनेकांसाठी आदर्शवत ठरला आहे.